करमाळा तालुक्यातील वीट येथील भुजबळ वस्तीजवळ इनोव्हा कार व मोटरसायकलच्या भीषण अपघातात तीन जण जागीच ठार झाले, तर अन्य आठ जण जखमी झाले आहेत. हा अपघात करमाळा वीट रस्त्यावर भुजबळ वस्तीजवळ दुपारी चार वाजण्याच्या सुमारास झाला. या अपघातात मोटरसायकलवरील हनुमंत केरू फलफले वयवर्ष पस्तीस, कांचन हनुमंत फलफले वयवर्ष एकतीस, दोघे राहणार अंजनडोह, तालुका करमाळा व स्वाती शरद काशीद वयवर्ष पंचवीस, राहणार सराफवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांचा मृत्यू झालाय. तर राजू विनोद धोत्रे वयवर्ष एकोणावीस, जयश्री विनोद धोत्रे वयवर्ष पंचेचाळीस, भारत पंजाबी वयवर्ष पासष्ट, राहुल विनोद धोत्रे वयवर्ष तेवीस, विनोद धोत्रे वयवर्ष पन्नास, ईशान सोनी वयवर्ष एकोणावीस, सर्व राहणार गोखलेनगर पुणे व अपर्णा दत्तात्रय होले वयवर्ष पंचवीस, कार्तिक दत्तात्रय होले राहणार होलेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर अशी जखमींची नावे असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु हा अपघात इतका भीषण होता की इनोव्हा कार मोटरसायकलला धडकल्यानंतर तीन चार ठिकाणी पलटी मारून रस्त्याखाली कोसळली आणि मोटरसायकलवरील तिघेही जोराने हवेत उडून आपटून खाली पडले आणि जागीच ठार झालेत. यामध्ये लाडक्या बहिणीसह तिचा भाऊ युवराज व त्याची पत्नी कांचन यांचा करुण अंत झाला आहे.